रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे, चला जाऊ पंढरपुराला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चला जाऊ पंढरपुराला, चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चला जाऊ पंढरपुराला, चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चंद्रभागे काठी उभा वाळवंटी, दर्शनाला झाली भाविकांची दाटी. चंद्रभागे काठी उभा वाळवंटी, दर्शनाला झाले भाविकांची दाटी. घ्यावयासी तीर्थ प्रसादाला, घ्यावयासी तीर्थ प्रसादाला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चला जाऊ पंढरपुराला, चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. कृपा पाहता तुझी जीवा सुख वाटे, हर्ष आनंद मोद माझ्या मनी वाटे. कृपा पाहता तुझी जीवा सुख वाटे, हर्ष आनंद मोद माझ्या मनी वाटे. सजला मेळा येथे दर्शनाला, सजला मेळा येथे दर्शनाला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चला जाऊ पंढरपुराला, चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. करकटेवर उभा विटेवर, चंद्रभागा तोर धन्य पंढरपूर. करकटेवर उभा विटेवर, चंद्रभागा तोर धन्य पंढरपूर. दासी हे मालिन चरणाला, दासी हे माहिलीन चरणाला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला. चला जाऊ पंढरपुराला, चला जाऊ पंढरपुराला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला, सावळा विठ्ठल बघण्याला, विठ्ठल बघण्याला. धन्यवाद.